सीसीआय तुम्ही बंद करा, मान्य आहे आम्हा आम्हा शेतकऱ्यांना, पण कुठे आहेत आम्हाला भाव तुम्ही द्या, मार्केटमध्ये कुठे आहे हे सांगा. मी तुम्हाला खुला चॅलेंज देतोय ना, यावेळेस तुम्ही मारलंय ना, एक दिवस शेतकरी तुम्हाला तुम्हा तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. फडणवीस साहेब, या व्हिडिओत मी तुम्हाला खुला चॅलेंज देतोय. ज्या हिवाळी अधिवेशनानंतर शेतकऱ्यांना तुमच्या तुमच्याकडून अपेक्षा होती ते तुम्ही शेतकऱ्यांना नाराज केलंय, शेतकऱ्यांना तुमच्या काळात तुम्ही बर्बाद केलंय. बघा तुम्ही काय बोललंय, कसं फसवलंय शेतकऱ्यांना, काय बोलून तुम्ही तुम्ही आम्हाला चुत्या बनवलंय, हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखविणार आहोत. बघा हे फडणवीसांचं, हे बघा,
जो हमी भाव आहे तो चार हजार आठशे ब्याण्णव इतका आहे, जो मागील वर्षा पाहिजे.
हे बघा,
तो प्रयत्न निश्चितपणे येत्या काळामध्ये आपण करणार आहोत.
हा फडणवीस साहेबाचा व्हिडिओ.
टोमॅटोचा जो हमी भाव आहे तो चार हजार आठशे ब्याण्णव इतका आहे, जो मागील वर्षापेक्षा दोनशे ब्याण्णव रुपयांनी जास्त आहे. यासोबत कापसाच्या संदर्भात मध्यम धागा कापूस हा सात हजार एकशे एकवीस हा त्याचा हमी भाव आहे. हा हमी भाव मागील वर्षापेक्षा पाचशे एक रुपयांनी वाढवलेला आहे आणि जवळपास चोवीस पंचवीस मध्ये चाळीस लाख हेक्टर एवढी कापसाची लागवड आहे. चारशे सत्तावीस लाख क्विंटल एवढं कापसाचं उत्पादन होईल असं अपेक्षित आहे. या संदर्भात सीसीआयच्या माध्यमातून आपण खरेदीचे केंद्र उघडलेले आहेत, परंतु सध्या मार्केटचा रेट चांगला असल्यामुळे मार्केटमध्येही सात हजार दोनशे ते सात हजार पाचशे इतका रेट मिळत असल्यामुळे मार्केटची खरेदी जास्त होते आहे. सीसीआयची खरेदी ही फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होत नाहीये. तुरीच्या संदर्भात तुरी करता.
आता या व्हिडिओमध्ये फडणवीस साहेब म्हणते की मार्केटमध्ये सीसीआय पेक्षा पण नाफेडपेक्षा जास्त भाव मिळतोय म्हणतोय. फडणवीस साहेब, तुम्हाला मी सांगतोय, कुठे आहेत नाफेडपेक्षा जास्त भाव? अडुसष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर मध्ये काप कापूस जातोय आणि तुम्ही म्हणतात की सीसीआय पेक्षा जास्त सात हजार पाचशे पेक्षा जास्त भाव भेटतोय. आम्ही कोणतेही कास्तकार तुम्ही सांगा फक्त इथे भाव भेटतोय, तिथे आम्ही पूर्ण महाराष्ट्रात तुम्ही मी आणतो, आम्ही पूर्ण शेतकरी आणतो कापूस, आणि एखादा एखादा सेंटर दाखवा, मार्केट दाखवा की साडेसात हजार रुपयापेक्षा जास्त भाव आहेत कापसाला, आणि तुम्ही नाफेड बंद करा. म्हणजे त्यांचे सांगणं आहे बारा तारखेपासून मुख्यमंत्री साहेब म्हणजे नाफेड आम्ही बंद करणार आहोत का, की बाहेर मार्केटमध्ये साडेसात हजार पेक्षा जास्त भाव भेटतोय कोणाला, कापसाला. हा आपल्याला असं गंडवतो मुख्यमंत्री साहेब. मुख्यमंत्री साहेबांना आपण मुख्यमंत्री बनवलंय का शेतकऱ्यांना लुटण्यासाठी बनवलंय का?
सोयाबीनचं पण असंच म्हणतोय, सोयाबीन एकोणपन्नास हजार एकोणपन्नासशे रुपये भाव आहेत नाफेडमध्ये आणि बाहेर मार्केटमध्ये जास्त भाव भेटतो म्हणतोय. हा दोन्ही दोन्ही सी सी आय आणि हे पूर्ण नाफेड सोयाबीन आणि कापूस दोन्ही बंद करतोय म्हणते. का की ना नाफेडमध्ये गाड्या येत नाही म्हणते, बाहेरच मार्केटमध्ये जास्त भाव भेटतोय आणि गाड्या येत नाही म्हणून आम्ही आता बंद करणार आहोत म्हणते. आणि मी आज सी सी आय मध्ये जाऊन आलोय, शेतकऱ्यांची कंडिशन बघून आलोय, काय कंडिशन आहे. दोन दोन दिवस गाड्यांचे नंबर नाही लागतंय, मोठी मोठी रांग आहेत. हे व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय, बघा तुम्ही, हा सुद्धा व्हिडिओ बघा. तर बघितलाय हा व्हिडिओ तुम्ही. आता फडणवीस साहेब ही रांग का खोटी आहेत का? मी लोकेशन सहित व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय, दाखवलंय लोकेशन सहित. आता ही रांग का खोटी आहेत का? कुठे आहेत सी सी आय पेक्षा जास्त भाव कुठे आहेत हे तरी तुम्ही मला दाखवा. असो, सी सी आय तुम्ही बंद करा, मान्य आहे आम्हा आम्हा शेतकऱ्यांना, पण कुठे आहेत आम्हाला भाव तुम्ही द्या, मार्केटमध्ये कुठे आहे हे सांगा. मी तुम्हाला खुला चॅलेंज देतोय. मी पवन प्रेमसिंग आडे, यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी आहोत. मी तुम्हाला खुला चॅलेंज देतोय, जिथे कुठेही भाव असेल ते तुम्ही दाखवा आणि माझ्यावर जी काही कारवाई करायची आहे, मी एक शेतकरी आहो, माझ्यावर कुठेही कारवाई करा, मी खोटं बोलतोय म्हणून, नाहीतर तुमच्यावर कारवाई झाली पाहिजे मुख्यमंत्री साहेब. असं शेतकऱ्यांना तुम्ही लुबाडू नका आणि तुम्हाला जर योग्य असेल तर तुम्ही या चॅलेंज, खुला चॅलेंज मी तुम्हाला देतोय, पण शेतकऱ्यांना असं बर्बाद करू नका. एक दिवस शेतकऱ्यांच्या, जे शेतकऱ्यांना यावेळेस तुम्ही मारलंय ना, एक दिवस शेतकरी तुम्हाला तुम्हा तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. फडणवीस साहेब, शेतकऱ्यांकडे लक्ष द्या, हात जोडून तुम्हाला सांगतोय, शेतकरी आत्महत्या करतोय, आत्महत्या करण्याची वेळ आणू नका, कारण जबाबदार तुम्हीच राहणार.